सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरभावी @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही सामानगड येथील chatrapati shivaji maharajani ज्या वाघिणीचं दूध काढलं त्या वाघिणीची गुहा, त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांच्या वनवास काळातील रामाचा वाडा आणि वाड्यातील शिवालय पाहणार आहोत.
मित्रांनो, मारुती मंदिराच्या समाराधनाच्या बाजूला असलेले ही वाघिणीची गुहा आहे. मी या ठिकाणी आता आलेलो आहे.
या ठिकाणी रामदास स्वामींच्या विनंतीनुसार शिवाजी महाराजांनी वाघिणीचं दूध काढलं. ज्या ठिकाणी काढलं तिथं डिमार्केशन देव लावलेलं आहे आणि अशी प्राचीन अप्रतिम वाघाची गुहा आहे. आत पिलांना पाजून फटीत सोडायचं आणि वर जंप मारून झोपायचं. ती इथपर्यंत गुहा होती, परंतु कालांतरानं पाणी वगैरे पडून आत गेलेले आहे. प्रत्यक्ष दूध काढलेली गुहा या ठिकाणी पालखीचा मान दरवर्षी उत्सवाच्या वेळेला दिला जातो. या ठिकाणी रामोशी समाजाने या गुहेचा रेफरन्स दिला म्हणून या ठिकाणी रामोशी समाजाचा नैवेद्य घेण्याचा मान आहे. 360 गडकर यांची जी वारसा आहे त्या ठिकाणी पोळीचा नैवेद्य दरवर्षी इथं अर्पण केला जातो.
मित्रांनो, बाजूचा हा परिसर आहे. हा पश्चिमेचा आंबोलीचा घाटमाथा आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये अतिशय सुंदर असं हिरवळीनं नटलेलं हे निसर्ग आपण या ठिकाणी पाहतात. गडावरून हे दिसणारं गडहिंग्लजचं सुंदर दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहात. अतिशय सुंदर असा हा परिसर आपण या ठिकाणी पाहत आहात. मित्रांनो, आता आम्ही महादेव मंदिराकडे आलेलो आहोत. हे किल्ले सामानगडा परिसरातील प्राचीन भुयारी महादेव मंदिर आहे.
या ठिकाणी जमिनीखाली महादेव मंदिर आपल्याला दिसून येतं. यावर पूर्वीच्या काळी वॉटरप्रूफिंग केलेलं होतं कधी काळी याचे, परंतु आता हजारो वर्षामुळे ते निघून गेल्यामुळे या ठिकाणी नव्यानं वॉटरप्रूफिंग केलेलं आहे.
हा मंदिराच्या बाजूचा परिसर आहे.
हे आपल्याला जे शिवालय दिसतं ते 5 टप्प्यात असून हा पहिला टप्पा पायरीचा जिना टप्पा आहे. हजारो वर्षाच्या पूर्वी त्यावेळेला मनुष्य उंचीचे होते, त्यामुळे त्याप्रमाणे ट्रेड्स आणि रायडर उंचीचे आहेत, उंची आणि रुंदीचे आहेत. या ठिकाणी आपल्याला आपण प्रभू रामचंद्राचा वनवासकालीन वाडा आहे हा, तर यामध्ये आपण प्रविष्ट होतोय. हा राम दरबार असून रामाचा वनवास काळातील वाडा आहे. ऋषी मुनींनी याचा प्लॅन वास्तुशास्त्राच्या हिशोबानं हा प्लॅन टाकलेला आहे. जगातला वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं एकमेव अद्वितीय नमुना रामासाठी हा तयार केलेला आहे. आपल्याला प्रथमदर्शी या ठिकाणी मंदिरात गेल्यानंतर शिवालय दिसतं, शिवाची मूर्ती दिसते, शंकर पिंड दिसते, परंतु प्रत्यक्षात ह्या शिवालय नसून कोल्हापूरच्या जुन्या राजवाड्याप्रमाणे रामाच्या वाड्यातलं शिवालय आहे. त्यामधला हा जिना टप्पा झाला. आता दुसरा या ठिकाणी समोर प्रतीक्षा कक्ष दिसतो. या ठिकाणी दुसरा टप्पा, 5 टप्पे दुसरा टप्पा प्रतीक्षा कक्ष असून या ठिकाणी रामाच्या वाड्यात जे गुरु शिष्य परंपरा होती, गुरु आणि शिष्य भेटायला येत होते. फर्स्ट कम फर्स्ट सर्व. या ठिकाणी पहिला ग्रुप आल्यानंतर त्यांचीही चर्चा असताना दुसरा ग्रुप आला तर इथं वेटिंग केलं जायचं. हा वेटिंग कक्ष आहे. जे वाडे रजवाडे आहेत ते या पद्धती ह्याच्यामध्ये बांधलेले आहेत. रामाच्या वाड्यात तिसऱ्या टप्प्यात आलेलो आहे. हा भाग ओपन टू स्काय आहे. चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात जाण्यासाठी प्रकाश, इथं गेस्ट रूमला जाण्यासाठी प्रकाश, हे प्रकाशाची व्यवस्था या ठिकाणी केली. रामाच्या वाड्यात हे लिव्हिंग रूम आहे. आपण लिव्हिंग रूमच्या चौथ्या टप्प्यात आपण आता प्रविष्ट होत आहे. तर या चौथा टप्पा हा सत्संग हॉल आहे. चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात रामाच्या वाड्यातलं शिवालय आहे. या ठिकाणी आपण प्रवेश करत आहोत. या ठिकाणी हा चौथा टप्पा सत्संग हॉल आहे. रामाचं उपास्य दैवत शिव आणि शक्तीचं दैवत शक्ती, तर शिव आणि शक्तीच्या उपस्थितीत या ठिकाणी ऋषी मुनी यांच्यासोबत सत्संग भरत होता. हा सत्संग हॉल आहे. या ठिकाणी सत्संग हॉलच्या बाजूला वाढीव व्यक्ती बसण्यासाठी या ठिकाणी दोन्ही बाजूला विवर आहे. या उजव्या बाजूला श्रीकृष्णाची मूर्तीची स्थापना आहे. या ठिकाणी वनवास काळात पांडव काही काळासाठी इथं आलेले होते. त्यावेळा दिव्य वातावरण बघून श्रीकृष्णाची आठव झाला आणि त्या आठवाबरोबर श्रीकृष्ण या ठिकाणी काही क्षणासाठी, काही तासासाठी इथं प्रकट झाले. म्हणून कैलासच्या 28 परिक्रमा केलेले ग्रस्त या ठिकाणी येऊन त्यांना तशा सूचना मिळून या ठिकाणी श्रीकृष्णाची स्थापना झाली. या सत्संग हॉलमध्ये रामाच्या वाड्याचं ज्या ऋषीमुनींच्या हस्ते उद्घाटन झालं त्यांचा उजवा पाय या ठिकाणी निशाणी म्हणून उमटवलेला आहे. रामाच्या वाड्यातील हा पाचवा टप्पा शिवस्थान, आराध्य उपास्य दैवताचं अधिष्ठान या ठिकाणी आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूला विवरा आहेत. या ठिकाणी अनंताचं स्थान आहे आणि या ठिकाणी ऋषीमुनी तपश्चर्येला साधनेला बसायची जादाची जागा आहे. या ठिकाणी अनंताचं म्हणजे शेषाचं मूळ स्थान आहे. तर या ठिकाणी जिवंत नागबिळा आहेत, कधी कधी या ठिकाणी प्रकट होतात, त्याचं प्रतीक रूपाने इथं स्थापना आहे. या ठिकाणी यशवंत महाराजांना वेळोवेळी या पिंडीवर अनंताचं शेषाचं दर्शन झाले. जे जसं जसं दर्शन झाले त्या स्वरूपात मूर्ती आणि शेष या ठिकाणी महाराजांनी करून ते मुखवटा स्वरूपात इथे बसवलेलं. सर्व मंदिरे वरून खालून आधी पाया आणि मग कळस असा रचना केली जाते. या ठिकाणी पहिल्यांदा कळस मग पाया या न्यायाने हा खोदकाम केलेला असून त्याच दगडातलं मंदिर आणि त्याच दगडातली साळुंखा ही अखंड आहे. या ठिकाणी हे ते त्याचं वैशिष्ट्य आहे. शिवालयाच्या वर आदिनायक गणेशाचं स्थान असून बाजूला सिद्धी आणि रिद्धी स्वरूपात दोन तांदळाची स्थापना आहे. या ठिकाणी रामाचा वाडा असल्यामुळे या ठिकाणी राम वनवास काळात राम लक्ष्मण सीता वास्तव्य करत होते. या मूर्ती चार मंदिरं कॅन्सल होऊन या ठिकाणी 13.5 वर्षे त्या रामानं वनवास भोगला. 6 महिने सीताहरण सीता शोध मध्ये गेले. तसं या मूर्तीने सुद्धा 13.5 वर्षे वनवास भोगून एवढीच रुंदी आणि एवढीच उंची इथं येऊन स्थापन झालेली आहे. ठिकाणी गणेश गाभाऱ्यात दोन्ही बाजूला विष्णूला ज्याप्रमाणे जय विजय तसं शिवाला काळ भैरव आणि बाळ भैरव या स्थापना या ठिकाणी आहे. काळभैरव तांदळ्या स्वरूपात काळभैरव बाळभैरवाची स्थापना केलेली होती, त्याऐवजी या ठिकाणी मूर्तीची स्थापना झालेली आहे.
मंदिराच्या तिसऱ्या टप्प्यातल्या वायव्य दिशेला या ठिकाणी गेस्ट हाऊस आहे. त्यावेळी ऋषीमुनी त्यांना भेटायला आल्यानंतर जे मुख्यालयाला परत जाऊ शकणार नाही अशांना विनंती केली, गुरु आत शिष्य बाहेर. दुसरा ग्रुप आल्यानंतर गुरु आत शिष्य बाहेर असे दोन्ही गेस्ट हाऊस त्या काळचे आहेत. या ठिकाणी ज्ञानेश्वरांना गुरुरूपानं स्थान देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी दुसरं गेस्ट हाऊस, हा गुरु आणि शिष्य. आमच्या अगोदर जे आझाद हिंद सेनेत यशवंत महाराज गावडे या ठिकाणी 40 वर्षे या गुहेत राहत होते, त्यांचं स्थान या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. त्यांची प्रतिमा ज्या भगवती देवीनं हे सर्व रेफरन्स दिले त्यांच्या साधनेमध्ये, त्या ठिकाणी यांची स्थापना आहे. ऋषीमुनींच्या गेस्ट हाऊसमध्ये गुरुस्थानात दिव्य ऊर्जा आहे. त्या ऊर्जेचा प्रत्यक्ष इथं अनुभव होतो. त्याला मी कॉल बॅक करतो. तर हे बघा, ओम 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 ओम. ठिकाणी दिव्य ऊर्जा आणि व्हायब्रेशन घेण्यासाठी ऑल ओव्हर इंडियातून आणि जगभरातून काही वेळेसाठी या ठिकाणी त्या ऊर्जा घेण्यासाठी लोक इथे हे साधनेसाठी ध्यानासाठी येत असतात. आणि ओपन टू स्काय या बाजूला 10 ज्योतिर्लिंगाची स्थापना तुम्हाला आढळून येते. इथं पूर्ण त्यावेळा 10 ज्योतिर्लिंगांना मान्यता होती. इथं पूर्ण धाम बनवलेलं होते. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर अन्य कुठं जाण्याची आवश्यकता नाही. या 12 ज्योतिर्लिंग 10 ज्योतिर्लिंगाच्या या स्थापना या ठिकाणी आपल्याला म्हणजे पूर्ण धाम या ठिकाणी बनवलेलं होतं. बराबर. या ठिकाणी ईशान्य कोपऱ्यात गुरुस्थान आहे. त्याचबरोबर हे औदुंबराचं झाड या ठिकाणी आपोआप आलेलं आहे. याच्या खोडाला तर फळं लागतात, परंतु याच्या मुळालाही फळं लागतात. असे हे वैशिष्ट्यपूर्ण औदुंबर ईशान्य कोपऱ्यात गुरुस्थानारूपानं आहे. या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर वर 5 संजीवन समाध्या घेतलेल्या एकाच वेळा, त्यातली एक समाधी इथनं खाली आली, ती आतल्या बाजूनं उघड झालेली आहे. अजून 4 या ठिकाणी 5 संजीवन समाध्या या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. एक समाधी ही खाली उतरली, यात 4 समाध्या सुरक्षित आहेत. हे कॉमन समाधी आहे.
हे एका लाईनीत आणि ह्या एका लाईनीत, हे एकाच वेळा हे महापुरुष होते. एक हे लीडर पुढं आणि हे फॉलो त्यांचे समूह शेजारी. या ठिकाणी ईशान्य कोपऱ्यात गुरुस्थान आहे. त्या गुरुस्थानाच्या वर आपल्या डोक्यावर 5 संजीवनी समाधीपैकी एक समाधी उघड झालेली आहे. ईशान्येकडे तोंड करून वरून बॉक्स खोदून ही समाधी हजारो वर्ष झाल्यामुळे खालचा भाग कुजून खाली आला. 40 वर्षापूर्वी ही समाधी खाली आली. वर जो दगड ठेवलेला होता झिजून लोंबत होता, 2 पावसाळ्यापूर्वी खाली आला. आता नवीन दगड वर ठेवण्यात आलेला आहे. एकाच वेळा 5 समाध्या घेतलेल्या, बाजूला 4 समाध्या सुरक्षित आहेत. रामाच्या वाड्यात जो लिव्हिंग रूम आहे शिवालय, त्या सानिध्यात इथं सतीकुंड आहे. त्यावेळेला त्रेतायुगामध्ये सती जायची प्रथा होती. खाली खड्ड्यात खड्डा केलेला आहे आणि व ते वर तिथं शिळा आहे. तर ह्या खड्ड्यात खड्डा ते आडवी उभी लाकडं रचायची, रचत प्रेत आणून इथं ठेवायचं. ऋषीमुनी पत्नी ऋषी गेल्यानंतर ऋषी पत्नी या ठिकाणी सती जायला येत होत्या. ते उचलून इथं ठेवायचं आणि याच्यावर आडवी उभी लाकडं रचत इथं यायचं, शव उचलून ह्याच्यावर ठेवायचं, दक्षिणेकडं डोकं आणि उत्तरेकडं पाय, आणि परत लाकडं रचत रचत इथं जायचं. सती जाणारी स्त्री त्या दगडावर उभी राहून उभा राहायची, स्नान वगैरे करून. त्यावेळा मंत्रपठण व्हायचं. त्या मंत्रपठणामध्ये ट्रान्समध्ये गेल्यानंतर तिला आदेश व्हायचा चितेवर बैस, चितावरून पेट दिली जायची. खड्डा ठेवण्याचा, मोकळा ठेवण्याचा हेतू 2, एक ऑक्सिजन मिळावा आणि ते चिताभस्म पेटल तसंच चिताभस्म त्या साठावं. ते चिताभस्म येऊन सगळ्या पिंडीमध्ये लावायचं आणि स्वतःला का लावायचं तर उद्या सुद्धा आपली फक्त चिमटभर राख होणार आहे, हा सतत मेसेज जावा. आणि त्याचा साक्ष म्हणजे जळालेला दगड या ठिकाणी आपल्याला अनुभव मला मिळतो. प्रक्रिया झाली. पाणी अडवा पाणी जिरवा ही जागतिक मोहीम आपण करत आहे, राष्ट्रीय मोहीम करत आहे. ऋषीमुनींच्या काळात पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम त्या काळी राबवलेली होती. या खड्ड्यात सतीकुंडामध्ये हे पाणी सोडलेलं आपल्याला दिसून येतं. आज तागायत हे भरून आपोआप पाझरून जाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी सतीकुंड आहे, म्हणजे सती स्थान आहे. या सतीकुंडाची पूजा करण्यासाठी ऋषीमुनींनी हे मांड तयार केलेला आहे. होल पाडून विभूती सोडून याची पूजा, सतीकुंडाची पूजा करत असताना इथं हा पूजास्थान आहे. जे कैलास किंवा केदारलिंग, केदारलिंगाचं स्थान असून ही पिंड त्या काळचीच इथं आहे. या ठिकाणी बसून दोन्ही बाजूला ऋषीमुनी तपश्चर्यासाठी स्थान आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ येऊन बसलेले आणि हिमालयीन योगी 2500 वर्षे 25 वर्षे वयात असलेले योग्यांचं स्थान या ठिकाणी त्यांनी दृष्टांत देऊन या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. या ठिकाणी श्रीयंत्र कोरलेलं आहे. पिरॅमिड थिअरी वापरलेली आहे आणि ह्या ठिकाणी श्रीयंत्र कोरलेलं आहे. ही चांदणी, ही अशी चांदणी कोरलेली आहे आणि ह्याला फाका घातलेले आहेत आणि या ठिकाणी श्रीयंत्राचा शोध लागलेला आहे. मध्ये गुरु आणि शिष्य येणार, जे ते संध्या करण्याच्या ह्या 4 ओऱ्या आहेत. 1, 2, 3, 4. या ऋषी मुनींच्या संध्या सकाळ, दुपार, संध्याकाळात भगवंताचा 5 मिनिटं आठव करायचा ह्या ओऱ्या आहेत. या ठिकाणी साईबाबांचे काही अनुभव झाल्यामुळे साईस्थान, गजानन महाराजांचे अनुभव झाल्यामुळे गजानन हे शनीचे इथं या ठिकाणी अनुभव झाल्यामुळे शनीस्थान या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. या मूळच्या संध्या करण्याच्या ओऱ्या आहेत. या ठिकाणी लिव्हिंग रूमचा भाग संपलेला आहे. प्रॉपर रेसिडेन्स भाग बाजूला.
तर मित्रांनो, Samangad भाग 2 हा व्हिडिओ आम्ही याच ठिकाणी थांबवत आहे. या ठिकाणी येण्यासाठीचा मार्ग व राहण्यापिण्याची व्यवस्था या ठिकाणी दर्शवलेली आहे. तर पुढील भाग 3 लवकरच आम्ही प्रदर्शित करणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel @Explore with Brandman.